श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो. स्वामी समर्थ म्हणतात, जिथे मन थकायला लागतं तिथे श्रद्धा उभी राहते आणि जिथे श्रद्धा उभी राहते तिथे आपण पुन्हा उभ्या राहतो. चला तर मैत्रिणींनो, आज आपण सगळ्या एकत्र एक शांत श्वास घेऊया आणि आपल्या मनातील गोष्टी ज्या आपण कुणाशी बोलत नाही, ज्या आपण दाबून ठेवतो, त्या आज आपण सगळ्या एकमेकींशी शेअर करूया. कारण आपण ही एकमेकींची ताकद आहोत. आपण एकमेकींच्या अनुभवांनी वाढतो, एकमेकींच्या शब्दांनी शांत होतो आणि एकमेकींच्या संघर्षात स्वतःला ओळखतो. आज आपण एक विषय घेऊया जो सगळ्यांच्या मनाला भिडतो. घर सांभाळणारी बाई कमकुवत नसते, तीच घराची खरी ताकद असते. हे वाक्य आपण हजार वेळा ऐकले, पण आज आपण ते आपल्या आयुष्याशी जोडून पाहणार आहोत. मैत्रिणींनो, आपल्या दिवसाची सुरुवात कशी होते? आपण सकाळी डोळे उघडतो तेव्हा पहिली गोष्ट आपण स्वतःसाठी विचारतो का? नाही ना? आपल्या मनात पहिली गोष्ट येते, मुलांना उठवायचंय, डबा करायचा, नाश्ता करायचा, घर साफ करायचंय, पतीला चहा द्यायचाय. आज कोणत्या कामाची यादी आहे? आपला दिवस आपल्यासाठी नसतो, आपला दिवस आपल्या लोकांसाठी असतो. आणि हे करताना कधी आपण स्वतःकडे पाहतो? आपण स्वतःला विचारतो का, मी कशी आहे? मी ठीक आहे का? माझं मन कसं आहे? आपली काळजी आपणच घेत नाही, कारण आपण आपल्या कुटुंबाची काळजी घेत राहतो. समाज म्हणतो, अगं तू घरीच असतेस. पण त्यांना कळत नाही, घर सांभाळणं म्हणजे सोपं काम नाही. घर म्हणजे फक्त चार भिंती नाहीत, ते घर चालतं आपल्या हातांनी, आपल्या मनाने, आपल्या धैर्याने. आपण स्वयंपाक करतो तेव्हा ते फक्त भाज्यांचं मिश्रण नसतं. आपल्या हातातलं अन्न म्हणजे काळजी, सुरक्षा, प्रेम, आरोग्य, आशीर्वाद. घरातील शांततेचं ओझं कोण उचलतं? आपणच ना. कोणाचा राग शांत करायचा, कोणाला काय सांगायचं, कोणाला दुखवायचं नाही, कोणाला खुश ठेवायचं. आणि हे करताना आपण दररोज स्वतःला कित्येकदा बाजूला सारतो. मैत्रिणींनो, आपल्या मनात इतकं आहे पण आपण बोलत नाही. आपल्या मनात किती गोष्टी साठलेल्या असतात. थकवा, दुःख, काळजी, अपेक्षा, एकटेपणा, ताण आणि त्यातले बरेच प्रश्न आपणच सोडवतो. आपण रडावं असं वाटतं पण रडत नाही.
कारण घरातील कोणाची नजर आपल्यावर असेल. आपण दुखवतो पण सांगत नाही, कारण घरात वातावरण नको बदलायला. कधी आपण इतक्या शांत होतो की आपले शब्दही आपल्याला ऐकू येत नाहीत. याला काही जण कमजोरी म्हणतात, पण हे कमजोरी नाही, हे तर आपल्या ताकदीचं सर्वात मोठं उदाहरण आहे. आपण सगळ्या एकमेकींशी बोलत आहोत, अगदी मनापासून. आज आपण एकमेकींना विचारूया, तुला थकवा येतो का? हो, येतो. तुला कधी कधी एकटं वाटतं का? हो, वाटतं. तुला कधी असं होतं का की तू सगळ्यांसाठी करावंसं वाटतं, पण तुझ्यासाठी कोणी काही करत नाही? हो, होतं. तुला कधी मनापासून रडावंसं वाटतं का? हो, वाटतं. तुला वाटतं का की तू कधी कधी कौतुकाला पात्र आहेस, पण ते मिळत नाही? हो, नक्कीच. या प्रश्नांचं उत्तर आपण बोलून दाखवत नाही, पण आपण सगळ्याच ती उत्तरं मनात दररोज सांगत असतो. आपण जशा एकमेकींशी बोलतोय तसंच आपण आपल्या मनाशी कधी बोलतोय का? कधी त्याला समजावलंय का? कधी त्याची पाठ थोपटलीये का? आज तीच वेळ आहे. मैत्रिणींनो, स्त्री म्हणजे फक्त घरकाम करणारी नाही, ती घराचा आधार आहे. किती काम असतं आपल्या खांद्यावर. घर सांभाळणं, मुले सांभाळणं, पतीची काळजी, सासर माहेर सांभाळणं, घरातील शांतता राखणं, आर्थिक तोंड मिळवणे, घरातील भावनिक वातावरण सांभाळणं. ही कामं दिसतात, पण त्यामागचा मानसिक ताण दिसत नाही. बाहेरची नोकरी आठ ते दहा तासांची असते, पण घराची नोकरी चोवीस तास चालते. तेव्हा आपल्या आतील स्त्री म्हणते, मी कमजोर नाही, माझ्या खांद्यावर घर आहे आणि मी ते अभिमानाने सांभाळते. मैत्रिणींनो, आपली मानसिक शक्ती कोणालाही कळत नाही. आपण कितीही लहान गोष्टींनी दुखावतो, पण कितीही मोठ्या गोष्टींनी तुटत नाही. आपण मुलांच्या भविष्याची चिंता करतो, पण स्वतःच्या वेदनांना वेळच देत नाही. आपण सर्वांना आधार देतो, पण स्वतःचा आधार विसरतो. आपल्याकडे जब जबरदस्त सहनशीलता असते. ही सहनशीलता देवाने फक्त स्त्रीच्या मनात दिली आहे. मैत्रिणींनो, आपल्या जीवनातील त्या क्षणाविषयी बोलूया जे विसरणं अवघड असतं. कधी आपण मनातलं बोलायचा प्रयत्न करतो, पण समोरच्याला वेळ नसतो. कधी आपण घरात काही बदल करू पाहतो, पण कुणाला वाटतच नाही. कधी आपण स्वतःसाठी कपडे घ्यायला जातो, पण घरचा खर्च आठवून परत निघतो.
कधी आपण आरशात बघतो आणि म्हणतो, मी किती बदलले. पण त्या बदलात किती त्याग, किती प्रेम, किती संघर्ष आहे ते कोणालाच ठाऊक नसतं. आपण सांगत नाही, कारण सांगण्यासाठी वेळच उरत नाही. पण मैत्रिणींनो, आता आपण बदल करणार आहोत. आज आपण स्वतःला एक शब्द देऊया, मी स्वतःला विसरणार नाही. आजपासून आपण रोज स्वतःला किमान पाच मिनिटं देऊया. हा वेळ कोणाचा नाही, फक्त आपलाच. या दोन महिन्यांच्या प्रवासात मी आणि तुम्ही मिळून आपलं मन साफ करूया, आपल्या दुखणी ओळखूया, आपला आत्मविश्वास वाढवूया आणि आपली ओळख परत शोधूया. स्त्रिया एकमेकींची ताकद आहेत. जग ते कधी मानो वा न मानो. आपण जातो त्या वाटांवर फुलं नसतात, कधी काटेही असतात, कधी पाय दुखतात, पण आपण चालत राहतो, थांबत नाही, हार मानत नाही. आपण पडतो पण पुन्हा उठतो, आपण रडतो पण पुन्हा हसतो, आपण तुटतो पण पुन्हा जोडतो, आपण अपेक्षा करतो पण न मिळाल्यावरही पुढे जातो. ही ताकद कोणाकडे आहे? फक्त आपल्याकडे. मैत्रिणींनो, आपण आपलं मन जितकं लपवतो तितकं ते जास्त दुखवतं. आज आपण ठरवूया, आपण आपलं मन ऐकू, आपण स्वतःला स्वीकारू, आपण स्वतःला दोष देणं थांबवू, आपण स्वतःसाठी जगायला सुरुवात करू. आपण एकमेकीला सांगूया, तू मजबूत आहेस, तू योग्य आहेस, तू सुंदर आहेस, तू महत्त्वाची आहेस. जगात कोणी नाही म्हटलं तरी आपण एकमेकींना हे सांगत राहू. मैत्रिणींनो, आपण सगळ्यांनी शांतपणे एक क्षण काढूया. मन शांत करा, डोळे मिटा आणि मनातच म्हणा, मी मजबूत आहे, मी सक्षम आहे, मी या घराची ताकद आहे, मी माझ्यासाठी जगणार आहे. आता एक छोटी प्रार्थना आपल्या स्वामी समर्थांच्या आशीर्वादासाठी. माझ्या मनाला बळ दे, माझ्या मार्गावर प्रकाश टाका, माझ्या घरात शांती ठेवा, माझ्या आयुष्यात आनंद भरभरून द्या आणि माझ्या प्रत्येक पावलावर तुमचा आधार राहू द्या. मैत्रिणींनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, तुमचं मन मला कमेंटमध्ये सांगा आणि रोज माझ्यासोबत राहा, कारण पुढील दोन महिने आपण आपल्या आयुष्यातील सर्वात सुंदर बदल घडवणार आहोत. आपण बदलणार, आपण वाढणार, आपण स्वतःला शोधणार. आपण सगळ्या बदल सगळ्या मिळून बदल घडवूया आणि मजबूत बनवूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.